वतीनं आयोजित प्रथम वर्धापन दिन आणि अत्यल्प दरामध्ये पूर्ण शारीरिक चाचण्यांच्या या कार्यक्रमाला आपण सगळेजण उपस्थित आहोत. आपल्यामध्ये लातूरच्या ख्यातनाम वैद्यकीय तज्ज्ञ आणि ज्यांनी महाराष्ट्रामध्ये IMAच्या जनरल शाखेच्या पहिल्या महिला अध्यक्ष होण्याचा मान मिळवलेला होता अशा डॉक्टर सुरेखाताई काळे मॅडम, आपल्या लातूरचेच दुसरे सुविख्यात वैद्यकीय तज्ज्ञ आणि ज्यांची सेवा लातूरकरांसाठी 24/7 अशा पद्धतीची असते. कधीही आपण गेलो तरी डॉक्टर साहेब किंवा डॉक्टर साहेबांचे एक सहकारी हे निश्चितपणाने आपल्याला त्या ठिकाणी उपलब्ध होत असतात. असे डॉक्टर गजानन. इथं बसलेल्या प्रत्येक माता भगिनीकडे बघून आपल्याला माहिती आहे की स्त्रिया ह्या पुरुषांच्या एक पाऊल आता पुढे चाललेले आहेत.
आणि त्यापुढं मी असं म्हणेन की ज्यावेळेस खडतर प्रसंग येतो, ज्यावेळेस एखादं संकट स्वतःवरती येतो, त्यावेळेस पुरुषांपेक्षाही महिला अधिक सक्षमपणे त्या संकटाला तोंड देण्याची शक्ती देवानी त्यांच्यात दिलेली असते. म्हणून आपण त्याला मातृशक्ती असं म्हणत असतो. आणि ताईंच्या बाबतीमध्ये सांगायचं तर ताईच्या पहिल्या क्लिनिकच्या उद्घाटनालाही मी साहेबांसोबत, अमित देशमुख साहेबांसोबत त्या ठिकाणी उपस्थित होतो. आणि मला वाटतं लातूरमधलं पहिलं थायरॉइड केअर सेंटर त्यांनी.
नमस्कार, मी व्यंकटेश नरसिंगे. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्र जीवन न्यूजचं हे हेल्थ विषय महत्त्वपूर्ण अपडेट. मागं 2-3 दिवसापूर्वी ज्याप्रमाणे एक न्यूज तुम्ही पाहिली होती आपल्या चॅनलवर की doctor Shelke Patil thyroid and obesity care clinic Latur यांच्या वतीनं 4 दिवसांचं मोफत आरोग्य तपासणी शिबिर संपन्न होणार आहे. आज त्याची सुरुवात झाली 29 जानेवारीला आणि येणाऱ्या 4 दिवस आजपासून हे या ठिकाणी चालणार आहे. या शिबिराचं उद्घाटन करण्यासाठी विविध मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत. त्यापैकी आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक लातूर शहराचे माजी महापौर विक्रांतजी गोजमगुंडे सर या ठिकाणी आले आणि त्यांच्या हस्ते इथं या शिबिराचं उद्घाटन संपन्न झालं. आपण त्यांच्यासोबत चर्चा करू. सर, काय सांगाल एकंदरीत या शिबिराबद्दल आणि कशा पद्धतीने शुभेच्छा द्याल?
डॉक्टर स्वाती शेळके पाटील मॅडम यांचं देशिकेंद्र विद्यालय नजीक सिग्नल कॅम्प भागातील जे वेलनेस सेंटर आहे त्याचं प्रथम वर्धापन दिन आज होता. त्याच्याबद्दल आम्ही त्यांना शुभेच्छा व्यक्त केल्या. वेलनेस सेंटर एवढ्यासाठी मी उल्लेख केला की अगदी स्किनपासनं, हेअरपासनं, म्हणजे माणसाला देखणं बनवण्यासाठीचं हे क्लिनिक आहे. कारण त्या डायटिशियन आहे, न्यूट्रिशियन आहे, थायरॉईडवरती त्यांचं काम चालतं, ओबेसिटीवरती त्यांचं काम चालतं. म्हणजे ओव्हरऑल माणसाची लाईफस्टाईलमध्ये बदल घडवणे आणि त्याला जास्त काळ तंदुरुस्त ठेवणे, त्यांना देखणं ठेवणं असं काम त्यांनी हाती घेतलेलं आहे. आणि लातूरकरांना याचा प्रचंड मोठा फायदा होतो आहे, कारण त्यांचं जे ज्ञान आहे ते लातूरकरांच्या शारीरिक सुदृढतेकरिता उपयोगात येतं आहे. त्यामुळं मी त्यांना शुभेच्छा व्यक्त केल्या. आजच्या या वर्धापन दिनाच्या निमित्तानं त्यांनी काही चाचण्या अल्प दरात उपलब्ध केल्या. अगदी हृदयरोगाशी निगडीत, हार्मोन्सशी निगडीत आणि इतर शरीराचं पूर्ण जे एक आपण फुल बॉडी चेकअप असं म्हणू शकू, ते केवळ काहीशे रुपयामध्ये त्यांनी उपलब्ध केलेलं आहे. त्यामुळे लातूरकरांना आणि विशेषतः या परिसरातील प्रत्येक नागरिकाला मी विनंती करणार आहे की तुम्ही या
शिबिराचा.
त्यांच्या शिबिराचा लाभ घ्या, कारण असे शिबिरं वारंवार घडत नाहीत. त्यांनी ते स्वतःच्या स्वखर्चातनं काही पैसे टाकून हे शिबिर आयोजित केलेलं आहे.
बरोबर.
त्यामुळे प्रत्येक नागरिकाने याचा लाभ घ्यावा असं विनंती मी त्यांना करतो. आणि मला स्वतःला लातूरचा एक माजी लोकप्रतिनिधी म्हणून अभिमान आहे की ज्या लातूरचं प्रतिनिधित्व मला करायची संधी मिळाली त्या लातूरमध्ये डॉक्टर स्वाती शेळके पाटील मॅडमसारख्या डॉक्टर आहेत, ही एक माझ्यासाठी सुद्धा अभिमानाची बाब आहे.
ओके. ज्या ठिकाणी सरांनी सांगितलं की लातूरकरांनी जास्तीत जास्त या शिबिराचा फायदा घ्यावा. जनरली आपण पाहतो की एका दिवसाचं मोफत तपासणी शिबिर असतं, परंतु या ठिकाणी मॅडमने ठेवलेलं हे शिबिर तब्बल 4 दिवस असणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांना याचा फायदा होईल.